आता सभागृहाबाहेरही आमदार शंकर जगतापांची बॅटिंग आणि यामुळे नाना काटे भाजपमध्ये जाण्याची झाली चर्चा. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महायुती सरकारच्या नागपूर येथील पहिल्याच विधिमंडळ अधिवेशनात चिंचवडमधून प्रथमच आमदार झालेले भाजपचे शंकर जगताप यांनी जोरदार बॅटिंग केली. 6 दिवसांच्या अधिवेशनात ते तीनदा विधानसभेत बोलले. मतदारसंघातील वीज, पवना नदीच्या पूररेषेतील बांधकामे आणि दुरावस्था झालेल्या पोलीस लाईनचा प्रश्न मांडला. त्यानंतर काल त्यांनी चिंचवडसह उद्योगनगरीतील महापालिकेशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी महापालिकेत जाऊन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्याबरोबर आढावा बैठक घेतली. कालच्या या बैठकीला युतीतील राष्ट्रवादीचे नेते आणि चिंचवडमधील माजी नगरसेवक नाना काटे यांची हजेरी होती. त्यामुळे तो मोठा चर्चेचा विषय झाला. आगामी निवडणूक ते कमळावर लढणार अशी चर्चा रंगली, पण ती फोल असल्याचे त्यांनी नंतर स्पष्ट केले. आपल्या प्रभागातील कामे घेऊन शेखर सिंह यांच्याकडे गेलो होतो. योगायोगाने त्याचवेळी आमदार जगतापांची बैठक तेथे सुरू होती. त्यामुळे तेथे 5-10 मिनिट बसलो, निवेदन आयुक्तांना दिले आणि निघालो, असे काटे म्हणाले. त्यातून मी कमळ चिन्हावर आगामी निवडणूक लढवणार या चर्चेत कसलेच तथ्य नाही, कुणीही तसे मनात आणू नये, कारण मी अजितदादांचा कट्टर समर्थक आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. चिंचवडसह शहरातील कचऱ्याचे प्रभावी व्यवस्थापन, रस्त्यांची नियमित स्वच्छता, कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा, वारंवार खंडित होणारी वीज, वाहतूक कोंडी आणि रस्ते सुधारणा, पदपथावरील अतिक्रमण आदी समस्यांवर या बैठकीत चर्चा झाली. रखडलेला बटरफ्लाय ब्रिज पूर्ण करण्याची, पिंपळे सौदागरचा जुना पूल काम तातडीने सुरू करण्याची सूचना आमदार जगतापांनी केली. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा असे सांगितले. या बैठकीला माजी महापौर माई ढोरे, माजी उपमहापौर सचिन चिंचवडे, भाजपचे चिंचवड विधानसभा अध्यक्ष काळूराम बारणे, माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके, माजी नगरसेविका माधुरी कुलकर्णी, अश्विनी चिंचवडे, चेतन भुजबळ, सुरेश भोईर, राजेंद्र गावडे, नीता पाडाळे, अभिषेक बारणे, आरती चोंधे, निर्मला कुटे, सागर अंघोळकर, हर्षल ढोरे, संतोष कांबळे, संकेत चोंधे, विलास पाडाळे आदी उपस्थित होते. पहिल्यांदाच आमदार झालेल्या शंकर जगताप यांच्या विधानसभा सभागृहातील उल्लेखनीय आणि सभागृहाबाहेरील या कामगिरीविषयी आणि मतदारसंघातीलच नाही तर एकूणच शहरातील समस्या मार्गी लावण्यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकाराविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.